बऱ्याचदा उद्योजक ना हे टेक्निकल माइंडेड असतात किंवा त्यांच्या फील्डमधले मध्ये इनोव्हेशनमध्ये बिझी असतात. पण can we make this statement, असं आपण म्हणू शकतो का की खरा बिझनेस हा फायनान्स डिपार्टमेंट चालवतं आणि प्रत्येक उद्योजकाला फायनान्सवर लक्ष द्यायलाच हवं? बऱ्याचदा असं होतं की Debt वाढत जातं आणि लोकांचं लक्ष नसतं किंवा लोकांना त्यात इंटरेस्ट नसतो. बऱ्याच लोकांना फायनान्समध्ये इंटरेस्ट नसतो, म्हणजे त्यांना त्यांच्या विषयामध्ये इंटरेस्ट असतो. तर Debtचं पर्सेंटेज किती असायला हवं किंवा हा इंटरेस्ट किती जातोय, ह्याच्याकडे आपण कसं मॉनिटर करायला हवं?
Interest is very interesting. जेव्हा तुम्हाला पैशाची गरज असते तेव्हा तुमच्याकडे इंटरेस्ट रेट नेगोशिएट करायची केपेबिलिटी नसते, राहून जात नाही. म्हणजे that is the person who's giving the money on loan, तो ठरवतो. परंतु जर तुम्ही Debt म्हणजे जर तुम्ही लोन ग्रोथसाठी घेतायत तर it is very good debt. पण जर तुम्ही Debt लॉसेस बेअर करण्यासाठी घेतायत then you are digging a hole, म्हणजे तुम्ही स्वतःसाठी खड्डा खणतायत. तर कुठच्या परिस्थितीमध्ये तुम्ही काय करतायत हे समजणं महत्त्वाचं आहे. जर तुम्ही लॉस करत असाल तर कदाचित तुम्ही कोणाला तरी इक्विटी देऊ शकता आणि एखादा व्यक्ती जो तुमच्या कंपनीमध्ये ऑपॉर्च्युनिटी पाहेल तोच एका लॉस मेकिंग कंपनीमध्ये पैसे घालून तुम्हाला प्रॉफिटेबल बनवू शकतो. जर तुम्ही ग्रोथसाठी लोन घेताय तर ती ऑपॉर्च्युनिटी केवढी चांगली आहे ते मापा, कारण तुम्ही जेव्हा रिस्क घेताय त्या रिस्कच्या समोर तुमचे रिवॉर्ड किती आहेत हे समजणं फार महत्त्वाचं आहे. अनेक वेळेला काय असतं की एखाद्या उद्योजकाला एक चांगली मोठी ऑर्डर मिळते, पण ती ऑर्डर एका अशा कस्टमरकडनं मिळते जो नंतर जाऊन त्याचं बॅड डेट्स बनतं, then you are gone, you are collapse. तर कोणासाठी तुम्ही काय करतायत आणि किती करायला पाहिजे याचं प्रमाण तुम्ही स्वतःच ओळखलं पाहिजे. तर rather than having too many customers and multiplying your risk, can you limit your number of customers and profile them? आता मला माहिती आहे, मी सरकारला जर कस्टमर बनवलं तर सरकारचा पैसा कधीच बुडणार नाही, लेट आएगा लेकिन दुरुस्त आएगा. आणि सरकारकडे पैसे नसले तर सरकार पैसे छापून देऊ शकतं, त्यांच्याकडे तो अधिकार असतो. Don't take it in that literal sense. परंतु सांगायचं तात्पर्य असं आहे की it's a solid customer. पण एखादा जर प्रायव्हेट कंपनी असली किंवा एखादी अशी आंटरप्रोनरची कंपनी असली ज्याच्याकडनं तुम्हाला पेमेंटचा धोका होऊ शकतो, तर तुम्ही त्याच्याबरोबर कसा व्यवहार करायचं हे निर्णय तुमच्या हातात असणं फार महत्त्वाचं आहे. अनेक वेळेला असं असतं, आपण प्रोडक्टच एवढा रोबस्ट बनवायचा ना की समोरच्याला सांगायचं माझा प्रोडक्ट जर तुम्हाला घ्यायचा आहे ना तर 100% ॲडव्हान्समध्ये पेमेंट करा तर माल तुमच्याकडे पोहोचेल, नाहीतर नाही देणार. तर हे तुम्ही कसं करू शकता याचा तुम्ही विचार करा. मागच्या आठवड्यामध्ये 15 दिवसा अगोदर मी दुबईला होतो आणि तिथे मी एक उद्योजकाला भेटलो. 6 महिन्या अगोदर तो एक एम्प्लॉई होता आणि आता त्यांनी स्वतःचा व्यवसाय सुरू केला आणि व्यवसाय सुरू केल्याबरोबर त्याच्याकडे 1200 कोटी रुपयाचे ऑर्डर आहे. म्हणजे उद्योग सुरू करायचा सगळ्यात चांगला उपाय कसा असतो माहिती आहे का, की खर्च सुरू व्हायच्या अगोदर इन्कमची खात्री असली तर तुम्ही उद्योग सुरू केला पाहिजे. If you are an employee आणि you want to become an entrepreneur, उद्योजक व्हायचं असेल तर ॲडव्हान्समध्ये कस्टमर्स बुक करा आणि नंतर उद्योजक बना.
चांगली गोष्ट. तर त्याच्याकडनं चर्चा करताना मला एक समजलं आणि त्याचा व्यवसाय काय माहिती आहे का? तो जुने शिप्स घेतो, लार्ज साईजचे शिप्स घेतो आणि त्या शिप्सना रिकंडिशन करतो किंवा रिमॉडेलिंग करतो आणि त्याचा वापर चेंज करतो. आणि व्हेरी इंटरेस्टिंग वापर, हा कसला वापर होता? हे जुने मोठे शिप्स घेतात, त्यांना रिकंडिशन करतात आणि त्यांच्यावर he makes them oil tankers, ज्याच्यावर जनरेटर चालतात, which generates power, electricity. आणि ते अशा देशाच्या बाहेर पार्क असतात की त्या शहराला पॉवर त्यांच्याकडनं जनरेट होतोय. असा बिझनेस होतो. तर त्यांनी मला काय सांगितलं की आमच्या बिझनेसमध्ये वेटिंग पिरियड 4-4 वर्षांची आहे. नेगोसिएशन वगैरे तर सोडा, त्यांनी आमचं ऑर्डर घेतलं तर आम्हाला देव पावला, असा धंदा येतो. म्हणजे 4 वर्षाची वेटिंग. आता एरोप्लेनचा बिझनेस, ज्या कंपनीज एरोप्लेन्स बनवतात त्यांच्याकडे 2-2, 3-3, 4-4, 5-5 वर्षाची वेटिंग लिस्ट आहे. वेटिंग लिस्ट असे प्रोडक्ट्स आहेत हे जिथे demand is more than supply. Can your product become like that? Can your product be one of those kind of products where the demand is more than what you can supply? जर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही असाल तर Cash Flow तुमच्या कंट्रोलमध्ये आहे. आपल्याला सगळ्यांना बिझनेस करायचा, आपण सगळे उद्योजक आहोत, पण कुठचा व्यवसाय करायचा आणि कसा तो व्यवसाय करायचा आहे हे आपल्या हातात असतं. तर please do not become a financer to your customer, please become a product or a service provider and not money provider. कारण तुम्ही जे प्रोडक्ट देतायत ना, म्हणजे थोडक्यात तुम्ही त्याला पैसे देतायत, कारण तुमचा कस्टमर तुमच्या प्रोडक्टचा वापर करून बिझनेस करणार आहे. पण जर त्याने तुमचा पैसा वेळेवर नाही दिला तर that will disturb your cash flow and that is not something that is healthy for your business.
You become money lender almost.
You are a money lender with no collateral. You are borrowing money with collateral आणि you are giving money without collateral. तर असा धंदा कोणी शिकवला करण्यासाठी? तर प्लीज बी कॉन्शियस आणि नीड आणि ग्रीड याच्यामधला फरक समजणं गरजेचं आहे. प्रत्येक कस्टमरचा ऑर्डर चांगला असा समजून चालू नका. जर तुमचा असा प्रोडक्ट असेल जिथे पैसे प्रोडक्ट दिल्यानंतर मिळणार आहेत, तर तुम्हाला त्या कस्टमरची तपासणी करणं गरजेचं आहे आणि प्रिकॉशन्स घेणं गरजेचं आहे. तुमचं डॉक्युमेंटरी अरेंजमेंट, तुमचे अग्रीमेंट, तुमचे अरेंजमेंट किंवा पोस्ट डेटेड चेक्स, जेवढ्या खात्री तुम्ही बाळगू शकता ते बाळगा. दुसरी गोष्ट, ॲज आंटरप्रेनर तुमचा व्यवसाय लोकांबरोबर लीगल बॅटल्स फाईट करणं नाही आहे, कारण तुमच्या प्रॉफिटमध्ये लीगल चॅलेंज हँडल करणं याची प्रोव्हिजन नसते आणि ती आता आजच्या तारखेला एक फार मोठी प्रोव्हिजन झालेली आहे. तर ती प्रोव्हिजन नसते म्हणजे जर तुम्हाला कोणाबरोबर भांडून जर पैसे रिकवर करायची पाळी आली तर एकतर डिलेमुळे तुमचा प्रॉफिट घटला, दुसरी गोष्ट, आता तुम्ही भांडणार, लिगली भांडणार, म्हणजे तुमचा प्रॉफिट गेला आणि कदाचित तुम्हाला ट्युशन फी भरावी लागेल. कारण समजा 100 रुपयाचा प्रॉफिट असेल आणि 125 रुपये खर्च झालेत, म्हणजे 25 रुपये तुमची ट्युशन फीस ठरली की पुढच्या वेळेला तुम्ही काय नाही केलं पाहिजे हे तुम्ही शिकलात त्या 25 रुपयाच्या एक्सेस कॉस्टमध्ये. तर you really need to be a businessman who is good in risk mitigation. Risk mitigation म्हणजे काय? जो व्यवसाय मी करतोय ह्याच्यात धोके काय असू शकतात, त्या धोक्याचं प्रमाण किती असू शकतं आणि ते प्रमाण पैशांच्या रूपांतरात जेव्हा तुम्ही कन्वर्ट करता, पैशामध्ये कन्वर्ट करता, तेव्हा ते तुम्ही बर्दाश्त करू शकता किंवा तो लॉस तुम्हाला खाऊन टाकेल याचा अंदाज बांधणं अत्यंत गरजेचं आहे.